गाव वाडी वस्ती घराघरांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांना धमकी दिली आहे आणि इतके दिवस मी काही बोलले नाही त्यांनी जर पुन्हा एकदा त्यांनी पुन्हा एकदा आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला धमकी जर दिली तर तुमच्या घरी पाहुणा म्हणून मीच राहिला येईल धमकी आता चालणार नाही तुम्ही तेव्हा जे काय थैवान घातलं होतं बारामती लोकसभा मतदारसंघात ते सब नाही छान पण हे झोपेचं सोम केलेल्या सरकारला जागच वर्कशॉप आयस इन्कम टॅक्स सीबीआय ईडी हे करण्यात इतके ते व्यस्त असतात ना त्यांना आपलं दुःख दिसतच सुप्रिया बँक आहे तुम्हारे निर्वाचन क्षेत्र मे जो चोवीस घंटा चालू आहे होत लावा तर ते नाही मी कुणाचाच बंदोबस्त लावायला नाही आले मी तुमचं काम करायला आले आणि आज नंतर भीती हे सगळे विषय खतम बारामती येथे सुप्रिया सुळे या निवडून आल्याबद्दल पक्ष पदाधिकारी व बुथ कार्यकर्ते आभार कार्यक्रम पार पडला यावेळी सुप्रिया सुळे यांनी तुफान फटकेबाजी करत अजित पवार गटावर जोरदार व सडकून टीका केली बारामतीच्या जनतेला यांनी धमक्या दिल्या रात्रीच्या वेळी पैसे वाटले तरीही जनतेने यांना धडा शिकवला याद राखा आता यापुढे धमक्यांना भीक घालणार नाही रडीचा डाव खेळून सुद्धा यांना लोकांनी यांची लायकी दाखवली असं सुप्रिया सुळे जोरदार हल्ला बोल केला आणि या देशाचा रिझल्ट सांगतोय की ह्या देशाने नाकारली आहे उत्तर प्रदेशचा रिझल्ट बघा मी परवा अखिलेश यादवांना भेटून आले त्याला म्हटलं बापरे चाळीस खासदार म्हटलं कुठून आणले महाराष्ट्रातले जेवढे खासदार आहेत तेवढे एका अखिलेश यादवचे खासदार आहेत म्हटलं कसा काय हा रिझल्ट लागला म्हटलं सुप्रिया यांना समजलंच नाही लोकांचं दुःख शेतकऱ्यांवर लाठीचार्ज कर हमी भाव देऊ नको नवीन पिढीला रोजगार नाही शिक्षण परवडत नाही शिक्षित सुशिक्षित बेरोजगारी आणि महागाई ह्या विषयांवर कोणी बोललंच नाही आणि सातत्याने भीती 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 जी त्यांनी उत्तर प्रदेशमध्येही करण्याचा प्रयत्न केला आणि विचार करा ते अयोध्येमध्येही इलेक्शन हरलेले आहेत याचा विचार करा म्हणजे ह्याचं आत्मचिंतन आपणही मतदार म्हणून सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे म्हणजे आपण आपण कुठे कमी पडलो त्याचाही अभ्यास केला पाहिजे आणि ते कुठे कमी पडले ह्याचा बोधही आपण घेतला पाहिजे म्हणजे आपण त्या चुका करता मता आणि आज दहापैकी नऊ सीट आठ सीट आपल्या आल्या खरंच साताऱ्याची नववी ही पण आली असती पण ती तुतारी आणि तुतारीवाला माणूस ह्यामध्ये गल्लत झाली आणि जवळपास पन्नास हजार मतं जी आपली हक्काची होती ती त्या दुसऱ्या तुतारीला रडीचा आहे मी तर ठरवलंय की कोर्टातच जायचं किंवा इलेक्शन कमिशनला दाद मागायचा प्रयत्न करायचा की इधर तुतारी ठेवा तुतारी ना तुतारीवाला माणूस ठेवा दोन्ही चालणार नाही हा रडीचा डाव <गण> आणि त्याला तुतारीच म्हणतात मराठीमध्ये त्याला तुम्ही पिपाणी म्हणताय ना त्याला पिपाणी म्हणत नाही इलेक्शन कमिशन त्याला तुतारीच म्हणतात म्हणजे आपण तुतारीवाला माणूस आणि ती तुतारी ती तुतारी तुतारीसारखी तुतारी दिसत नाही लोकं कन्फ्यूज होतात ज्याच्यामुळे आपल्या विधानसभेच्या आधी मी ताकदीने त्याच्या मागे लागणार आहे आणि हे चिन्हाची जी गडबड आहे त्याच्यातून लोकस विधानसभेपर्यंत आपल्याला काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे मग जर इलेक्शन कमिशनकडे दाद नाही मिळाली तर कोर्टात जाऊ नये पण ह्याच्यासाठी ताकदींनी आम्ही लक्ष घालणार आहे माझी एवढीच सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जर जा झालं गेलं दंगेला व्हायला आता जुन्यामध्ये रमत बसायचं नाही त्याच्यामुळेच आणि सुडाचं राजकारण आदरणीय पवारसाहेबांनी कधी केलं नाही आणि आपण कधीही करणारही नाही पण एक दोन लोक जे आपल्या तालुक्यातले नाहीत बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांनी दहशत करून ठेवली होती माझी त्यांना विनम्रपणे सांगली आणि त्यांना सांगितलं त्यांना कळेल ते दोघं कोण आहेत त्यांनी गाव वाडी वस्ती घराघरांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांना धमकी दिली आहे आणि इतके दिवस मी काही बोलले नाही त्यांनी जर पुन्हा एकदा त्या दोन चार व्यक्ती ज्या आहेत त्यांनी पुन्हा एकदा आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला धमकी जर दिली तर तुमच्या घरी पाहुणा म्हणून मीच राहायला येणार कारण काही धमकी आता चालणार नाही ज्यां जन, ज्यांनी दिलेल्या आहे त्यांना मी विनम्रपणे सांगते की तुम्ही तेव्हा जे काय थैबान घातलं होतं बारामती लोकसभा मतदारसंघात बारामती दिल्या का नाही धमक्या मला माहिती नाही पण बाकीच्या तालुक्यात तर सुचाट भोर वेल्ला मुळशी खडकवासला हवेली तर घराघरात तो व्यक्ती आहे हे सब नाही चालित हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा शिवाजी छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि हा शरद पवारांचा महाराष्ट्र आहे आम्ही हे तुम्हाला करून देणार नाही आणि कोणी नाही धमकी दिली ना मी पोलीस स्टेशनला जाईन कंप्लेंट करायची मी खरंच जाईन पोलीस स्टेशनला बाद झाला आता इलेक्शन होतं त्याच्यामुळे मला काही विषय वाढवायचे नव्हते पण माझी विनम्र विनंती आहे की एकदा केलं आता विधानसभेत परत एक तसला चालणार नाही आणि करू नये अशी माझी त्यांना विनंती कारण का असलं गलिच्छ राजकारण कधी आम्ही केलं नाही आणि आम्ही कधी करणारही नाही आम्ही संविधानाच्या चौकटीतच राहणारी लोक आहोत आणि त्या चौकटीचा मान सन्मान करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समान अधिकार आपल्याला सगळ्यांना दिला आहे त्या अधिकाराचं पालन आपण करू कालच महाराष्ट्र सरकारला पत्र लिहिलेलं आहे जर शेतकऱ्यांना दुधाला भाव वाढवून मिळाला नाही तर महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने रस्त्यावर आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनाचा सुदा कारण का आम्ही प्रेमाने मागितलो हात जोडून मागितलं खूप आदर घेऊन मागितलं पण हे झोपेचं सोम केलेल्या सरकारला जागच येत नाही कारण का फोड पक्ष फोड आईस इन्कम टॅक्स सी बी आय ई डी हे करण्यात इतके ते व्यस्त असतात ना की त्यांना आपलं दुःख दिसतच त्यांना वेळच नाही कारण का दोनशे आमदार दोनशे आमदारांचं काय काय करू असं त्या कामात असतात मला खरं सांगा एक वर्ष सव्वा वर्ष झाले दोनशे खासदार आहेत काय मोठी क्रांती बारा महाराष्ट्रात घडवली कुठली मोठी क्रांती महागाई कमी केली भ्रष्टाचार कमी झाला का नोकऱ्या इथे आल्या आहेत काय काय भलं झालं का तुम्हाला हमी भाव मिळाला आणि मला एक गोष्ट आपल्याला सांगायची की बरेच मगाशी त्या संस्थेंनी मला प्रश्न विचारला की आता पुढच्या इलेक्शनचं काय मी अतिशय विनम्रपणे आपल्याला सांगू इच्छिते सोसायटी प ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका बँक आणि काय राहिलं कारखाना खरेदी विक्री संघ दूध संघ ग्रामपंचायत ग्राम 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 आणि विधानसभा आता लोकसभा तर संपली त्याच्यामुळे ह्या प्रत्येक इलेक्शनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवारांच्या नेतृत्वात टाकतील प्रत्येक इलेक्शन आणि मला गंमत वाटते मला अजून तो दिवस आठवतो मी रोहितला विचारलं होतं म्हटलं रोहित सगळे म्हणत आहेत हे लोक पैसे वाटायचं आपलं काय रे म्हटलं म्हणजे काय म्हटलं आपण असं कधी केलं नाही आत्या आजोबा रागवतील नाही करणे काही असं म्हटलं अरे हो पण त्यांनी वाटलं तर काय करायचं म्हणजे काय काळजी करू नका बघूया बघूया म्हटलं अरे बघूया म्हणजे काय, काय करूया का। तर तो, तो म्हणला आत्या डोंट वरी मी बघतो बघतो म्हटलं काय बघतो बघतो नंतर ज्या दिवशी मतदान झालं रोहित पवारांनी जो व्हिडिओचा धडाकात लावला होता मी त्याला म्हणलं तू मतदानाचं बघ रे तू व्हिडिओ कशाला सांग कशालाय तो जो व्हिडिओ नंतर व्हिडिओ दणका हा पैसे वाटतोय तो, तो पैसे वाटतोय कोण शिव्या घालतोय बापरे बापरे काय दिवस बघायला लावले पाटोरंगा खरंच आहे काय व्हिडिओ त्या दिवशी बघायला मिळाले मी तर आयुष्यात कधी असं मनात पण आलं नव्हतं असे नको नको ते व्हिडिओ कधी बघायला एकशे त्रेचाळीस कंप्लेंट केली किती एकशे त्रेचाळीस कंप्ले आणि बँक मला तर देशातून फोन यायला लागले सुप्रिया ऐसा कोणसा बँक आहे तुम्हारे निर्वाचन क्षेत्र मे जो चोवीस घंटा चालू आहे अहो दिल्ली गल्लीपासून दिल्ली सगळ्यांचे फोन आले उत्तर प्रदेशमधून फोन आला कोणता बँक आहे मुझे भी खाता खोलना आहे काय मी सांगितलं अरे उत्तर प्रदेश मे ऐसा बँक नाही आहे हे वेल पुन्हा स्पेशल आहे पण त्याच्यानंतर ॲक्शन झाली बरंच काय काय झालं पण मला एक तुम्हाला सांगायचं आहे जे मी आधीही बोललेले आहे की त्या अधिकाऱ्याची चूक नाही त्या अधिकाऱ्याची नोकरी तिथे घेते त्या अधिकाऱ्यांनी स्वतःहून बँक चोवीस तास चालू ठेवलेली नाही माझं स्वतःचं मत आहे की अधिकाऱ्याला ज्यांनी बँक उघडी ठेवायला सांगितली त्याच्यावर कारवाई झाली आहे गरीब माणसावर अन्याय आध्णा करतो त्यामुळे आता सगळं प्रोसेस संपलेलं आहे मी पी डी सी सी बँकेच्या चेअरमनला पत्र लिहिणार आहे की अतिशय विनम्रपणे की बाबा तुम्ही इन्क्वायरी लावा पारदर्शक पद्धतीने की कोणी ऑर्डर दिली बँक उघडायची गरीब माणसावर अन्याय करू नका कोणी ज्याला ऑर्डर दिली आहे त्याला शिक्षा द्या आता माझ्या कानात एक बातमी आली आहे की दूध संघात बदली झाली कारखान्यात बदली झाली बँकेत बदली झाली बऱ्याच बदला बदल्या सुरू झाल्यात असं म्हणे मला सगळ्यांना सांगायचं आहे कुणाचीही बदली झाली तर आम्हाला व्यासपीठावर कुणालाही सांगा जर ही अन्याय म्हणून किंवा राजकीय सुडासाठी ही बदली होत असेल तर ती बदली थांबवायची जबाबदारी आमच्या सगळ्यांची ते चालणार नाही आम्ही चेअरमनशी बोलू आम्ही का जे काय करावं लागेल ते सगळं करू आणि काही नाही झालं तर माझे सगळ्या जवळचे मित्र म्हणजे माझे सगळे वकील आहेत त्यांना भेटल्याशिवाय माझा दिवसच संपत नाही त्याच्यामुळे वेळ पडली तर कोर्टात जाऊ आता युगेनड मी येताना रोहित तू विचारलंस त्याला की आता कुस्तीचं काय तर तो मला आता गाडीतच गोड बातमी दिली आहे की त्याला काढण्यात आलेलं आहे आता त्याला काढता येतं का नाही मला माहिती नाही नियम कायदे काय तिथं कॉन्स्टिट्यूशन आहे मला माहिती नाही त्याच्यामुळे आता काय नाही आता बघूया पुढे काय म्हणजे अन्याय हां नाही पण पण कुस्तीचा जर त्याचा तो अधिकार असेल कुणाचाही जशी बदली हा अधिकार आहे प्रत्येकाचा अधिकार त्याला मिळालाच पाहिजे आणि कुणा काढता येत नाही ना आता त्याचा जरा अभ्यास करूया काढता येतं का नाही आणि ते नाही केलं तो कोर्ट आहेच आपलं माझा तर वर्षभर अच्छा तुम्हाला पण काढलं आहे वा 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 किती मोठी गँग आहे काढलेली पाच जण आहात तुम्ही काढलेला चला पाच जण आहेत इथल्या या सगळ्यामधली सगळ्यात मोठी लिगल एक्सपर्ट मी आहे कारण का एक वर्षात जितक्या वेळा कोर्टाची पायरी मी चढली आहे तुम्ही कोणीही चढलेला नाही आत पण खरे दुर्दैव आहे मला असं वाटलं की सात तारखेला एकदम मतदान झालं आता ठीक आहे सब खतम हो गया आम्ही सगळे आपापले कामाला लागूया पण दुर्दैवानी अशा छोट्या मोठ्या गोष्टी आज कानावर येत काय नको नको तुतारी रामकृष्ण हरी आता अरे एक तर आपल्याला आपण पक्षाची मीटिंग होईल त्याच्यात बघू दे काय लोकांना करायचंय आता काय पुढे काय निर्णय घ्यायचा आपण एक पक्ष म्हणून सगळे ठरू हा काय ते यांना काय करायचं काय करायचं तुतारी काय एक मिनिट जरी तुमची इच्छा असेल तू की तरी नको नको जे ज्याला हवंय त्याला शुभेच्छा शून्यातून विश्व उभा करू आधी व्यक्त अरे कुणाकडून घेण्यात काय मजा आहे देण्यात जी मजा आहे ती घेण्यात आहे का आपल्याला काय नको आपण रामकृष्ण अरिवाले खाली हात आहेत और खाली हात जायगे कुठे कटोडं घेऊन जाणार काय नको आपल्याला आपलं मला एकच फक्त संदीप गुजरांची अडचण होणार आहे कुठे गेले त्यांची ती प्रॉपर्टी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाड्याने त्यांना द्यावी लागणार आहे कारण का ते इतकं ऑफिस आपल्यासाठी लकी आहे तुम्ही काढलं तरी आम्ही जाणार नाही सोडून लागणार तिथे इतका मला तो पहिला दिवस आठवत आहे आज मला युगेनी ऑफिसमध्ये नेल्यावर सांगितलं आता तिथे टाईल्स लावल्या आहेत म्हणलं वा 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 टाईल लावल्या आपल्या ऑफिसमध्ये पण मला ते ऑफिस म्हणजे बंदोबस्त लावा ते नाही कोणाचाच बंदोबस्त लावायला नाही आले मी तुमचं काम करायला आले सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आपण बाकी काय करायचं नाही पण तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने ताकदीने लढला याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते आणि आज नंतर भीती हे सगळे विषय खतम आता बारामतीचा विकास लोकांची सेवा याच्यासाठीच आदरणीय पवारसाहेब आणि अकरा बारा आणि तेरा ना किती दिवस अकरा बारा रोहित किती किती तारखेला येणार साहेब अकरा बारा तेरा अकरा बारा आणि तेरा, तेरा आदरणीय पवारसाहेब तिन्ही दिवस हे बारामती लोकसभा म्हणजे बारामती इंदापूर दौंडला मला ते एक लग्न पण आहे त्याच्यासाठी आणि दुष्काळी दौरा ते स्वतः करणार आहेत त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या गाठी त्यांच्याशी होतीलच त्यांचा मूड एकदम चांगला आजकाल आणि कारण का ते आमच्या हातून मागे लागले की चला चला यशाने डोका जमिनीवर म्हटलं हो जमिनीवरच आहोत आम्ही ते म्हणले आता विधानसभेच्या तयारीला राज्यात चालवावं परवाच्याच दिवशी सोनियाजींचा आणि आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींची सविस्तर चर्चा झाली त्यामुळे यशातून फार वाहत जायचं नाही लोकांनी हा विश्वास आशीर्वाद दिला आहे त्याच्यामुळे एकदम ग्राउंड पे रेणे का आणि आपण सगळ्यांनी विधानसभा आणि जर आपला ह्याचा भवानीनगरचा कारखाना त्याच्या आधी लागला तर त्या इलेक्शनच्या तयारीला सगळे लागूया पुन्हा एकदा अतिशय विनम्रपणे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र जय आघाडी रामकृष्ण हरी या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका